लोकसभा निवडणूक प्रचारामध्ये कांदा निर्यातबंदी हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये तापलेला असताना आणि तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज उद्यावर आलेलं असताना केंद्रानं कांदा निर्यातबंदी उठवलेली आहे. काही दिवसांपूर्वीच या संदर्भातला निर्णय घेण्यात आला होता असं सांगण्यात येतंय, पण त्या संदर्भातलं नोटिफिकेशन आलेलं नव्हतं, जे आज सकाळी सरकारकडून रिलीज करण्यात आलेलं आहे. कांदा निर्यातीच्या घेतलेल्या निर्णयाबाबत आता नेमके काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण कांदा निर्यात बंदी उठवल्यानं कांदा महाग होईल का हे आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच या नोटिफिकेशनमध्ये नेमकं म्हणलंय काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कांदा निर्यातीचा मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार हे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सुद्धा म्हटलं जात होतं. कांद्याचे दर नियंत्रणामध्ये राहावेत, यासोबतच आपल्या इथल्या ग्राहकांना कांदा स्वस्तामध्ये उपलब्ध व्हावा यासाठी सरकारनं कांद्यावरती निर्यात बंदी आणलेली होती. मात्र यामुळे सामान्य शेतकऱ्यांमध्ये बरीचशी नाराजी होती, कारण की नेमका ज्यावेळेस कांद्यापासून नफा मिळवण्याची वेळ आलेली होती त्यावेळेसच केंद्रानं निर्यात बंदी लागू केलेली होती, ज्याचा फटका सरकारला महाराष्ट्रामध्ये बसण्याची शक्यता होती. लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्यांच्या त्या कमी होऊ शकतात असा एक अंदाज वर्तवला जात होता आणि यामुळंच सरकारनं निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सध्या सुरू आहे. महागाई नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारनं सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याच्या निर्यातीवरती बंदी घातली होती. ही निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच लागू होती, परंतु सरकारनं बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक अधिसूचना जारी करून कांद्याची निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी वाढवली होती, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अजूनच रोष वाढलेला होता. नंतरच्या काळामध्ये दोन हजार मेट्रिक टन इतका पांढरा कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आलेली होती. अर्थातच तो गुजरातचा कांदा आहे, म्हणूनच महाराष्ट्रावरती अन्याय केला जातोय का अशी सुद्धा चर्चा होत होती. मग सरकारकडून अजून एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलं होतं की नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांदा जो आहे तो निर्यातीला परवानगी दिलेली आहे, पण तो कांदा सुद्धा मागच्या वर्षीचा होता, नवीन कोणत्याही निर्यातीला परवानगी देण्यात आलेली नव्हती. आणि आता ही अधिसूचना आलेली आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जातंय असं म्हटलं जातंय. आता सध्याचं जे नोटिफिकेशन आहे ते एक्झॅक्टली म्हणतंय काय, तर याच्यावरती तारीख आहे चार मे दोन हजार चोवीसची, notification number ten oblique two zero two four two five, subject amendment in the export policy of onions. म्हणजे कांद्याच्या निर्याती संदर्भातलं जे धोरण आहे त्याच्यामध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत ते ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता इथून पुढे कांद्याची निर्यात जी आहे ती निर्यात बंदी जी आहे ती हटवण्यात आलेली आहे. Export is subject to a minimum export price M E P of U S D पाचशे पन्नास पर मेट्रिक टन हे ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्याचा अर्थ काय ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. आणि महत्त्वाचं काय ह्याच्यातलं, the notification will come into immediate effect, म्हणजे लगेचच याची अंमलबजावणी केली जाणार आहे.
The export policy of onions is amended from prohibited to free subject to M E P of U S D five fifty per metric ton with immediate effect and until further orders. म्हणजे पुढील कोणतेही ऑर्डर येईपर्यंत ही निर्यात बंदी जी आहे ती मागं घेण्यात आलेली आहे असं या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता बघा, केंद्र सरकारनं हा निर्णय घेताना सुद्धा काही अटींसह ही कांदा निर्यात खुली केली आहे असं म्हटलं जातंय. आता या संदर्भात जे काही नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे त्याच्यानुसार निर्यातदार प्रति मेट्रिक टन पाचशे पन्नास डॉलरपेक्षा कमी किमतीमध्ये निर्यात करू शकणार नाही. याच्यामुळं कांद्याची निर्यात करणं जरी शक्य होणार असलं तरी सुद्धा ते कितपत कॉम्पिटेटिव्ह राहील याच्याविषयी शंका आहे, ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याला उठाव निर्माण होईल का हेही आज सांगता येणार नाही. देशामध्ये कांदा निर्यात खुली केल्यानंतर आता केंद्रीय राज्यमंत्री जे आहेत भारती पवार यांनी पत्रकार परिषद घेत या निर्णयासाठी केंद्र सरकारचे आभार मानलेले आहेत आणि सर्वांनी यासाठी जे प्रयत्न केले याच्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. यासोबतच त्या म्हणाल्या, पाचशे पन्नास डॉलर मेट्रिक टन कांद्याचं किमान मूल्य निश्चित करण्यात आले, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल आणि किमान मूल्याचा कांदा खरेदी करता येणार नाही. साधारणपणे कांद्याला प्रति किलो सेहेचाळीस रुपये इतका भाव मिळणार आहे. अर्थातच हे सर्व भाव जे आहेत ते एक्सपोर्ट साठीचे आहेत. आता या ठिकाणी हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचा भाव पाचशे ते सातशे रुपयांनी वाढलेला दिसतोय. कांद्याचा भाव दोन हजार रुपयांवरती पोहोचलेला आहे. पण कांदा भावात लगेचच म्हणजे सामान्य ग्राहकांसाठी फार मोठ्या तेजीची शक्यता सध्या तरी नाही असं या क्षेत्रातील जाणकार सांगतात. कारण सरकारनं निर्यात बंदी उठवलेली असली तरी सुद्धा किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काची अट जी आहे ती इथं घालून दिलेली आहे. म्हणजे बघा, सरकारनं केलंय काय तर अधिसूचनेमध्येच कांद्यावर प्रति टन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य म्हणजे एम ई पी हे लावलेलं आहे. तसंच त्याच्यावरती चाळीस टक्के निर्यात शुल्क हे अजूनही कायम आहे. याच वाढीव निर्यात शुल्कावरून मागे कांदा उत्पादक आक्रमक झालेले होते. या वाढीव निर्यात शुल्कामुळे कांदा निर्यात महाग होऊन त्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये उठाव निर्माण होणार नाही असं सांगितलं जाते. आज जी काही नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अशी कोणतीही अट नाही की सहकार मंत्रालयानं स्थापन केलेली company national cooperative export limited याच्याद्वारेच निर्यात केली जावी. म्हणजे बघा, मागच्या वेळेस जी निर्यात बंदी लागू केलेली होती त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं एकतीस मार्चपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत ही निर्यात बंदी लागू राहील. यासोबतच जर का निर्यात करायची असेल तर ती नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड याद्वारेच करता येणार आहे. पण आताची जी निर्यात आहे याच्यासाठी अशी कोणतीही अट केलेली नाही आणि यासोबतच निर्यात जी आहे ती पूर्णपणे खुली करण्यात आलेली आहे. याच्यामुळं कोणताही निर्यातदार कांदा निर्यात करू शकतो.
निर्यात बंदी मागे घेतली याचं अजून एक कारण जे सांगितलं जाते ते असं की कांदा निर्यात बंदी जर का कायम राहिली असती तर शेतकऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये त्याची लागवड अजून कमी केली असती आणि भविष्यामध्ये भारतामध्येच कांद्याचा तुटवडा निर्माण झाला असता आणि अशा वेळेस कांद्याची भाववाढ झाली असती आणि ही भाववाढ आटोक्यात राहावी म्हणून सरकारला कांदा आयात करावा लागू शकला असता आणि म्हणून ग्राहक जे आहे ते अजून नाराज झाले असते आणि हे कुठेतरी थांबावं म्हणून सरकारनं निर्यात बंदी मागे घेतलेली आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी दोन हजार तीनशे रुपये भाव मिळताना दिसतोय. जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकावन्न रुपयापर्यंत भाव मिळाल्यापर्यंतची बातमी आलेली आहे. कालच्या आणि आजच्या दरामध्ये सरासरी आठशे रुपये प्रति क्विंटल कांद्याचे भाव वाढल्याचं चित्र आहे. म्हणजे शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात का होईना दिलासा मिळालेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता याचीच दुसरी बाजू अशी आहे की एका बाजूने निर्यात बंदी उठवलेली असली तरीही दुसऱ्या बाजूने निर्यात शुल्क आहे तसंच ठेवले. म्हणजे एकीकडे निर्यात बंदी झालेली आहे असं सांगितलं जाते, त्या संदर्भात ट्वीट सुद्धा येताना दिसत आहेत, सरकारचं अभिनंदन सुद्धा केलं जाते, पण दुसऱ्या बाजूने निर्यात शुल्क कायम ठेवलेलं आहे. म्हणजे हे एक प्रकारची अघोषित बंदीच आहे असं म्हटलं जाते. याच्या आधी सुद्धा म्हणजे निर्यात बंदी लागू करायच्या आधी सुद्धा चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं, शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीच पडत नव्हतं. कांद्याचे दर जे आहेत ते याच्यामुळे कदाचित घसरू शकतात. म्हणजे सध्या जो उठाव दिसतोय तो उठाव तितकाच राहील आणि परत भाव घसरू शकतात असं सुद्धा म्हटलं जाते. येणाऱ्या काळामध्ये उन्हाळ कांदा जो आहे तो अधिकाधिक मार्केटमध्ये येत राहील आणि भाव जे आहे ते अजून पडू शकतात असं एक अंदाज आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये भारतानं एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केलं होतं. केंद्र सरकारनं देशामध्ये कांद्याच्या दरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी ही निर्यात बंदी लागू केली होती. यासोबतच ते निर्यात शुल्क लागू केलं होतं. आता निर्यात बंदी मागे जरी घेतलेली असली तरी सुद्धा निर्यात शुल्क आहे तसंच आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल अशी शंका आहे. केंद्र सरकारला खरंच जर का शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर त्यांनी निर्यात जी आता खुली केलेली आहे ही निर्यात खुली केलेली आहे तशीच ठेवून निर्यात शुल्क जे आहे ते अजून कमी करावं अशी मागणी सध्या होताना दिसते. आणि सामान्य ग्राहकांसाठी जर का बोलायचं म्हणलं तर येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या भावामध्ये थोडीशी वाढ दिसेल, पण अगदीच परवडणार नाही असं होणार नाहीये, कारण की निर्यात शुल्क जे आहे ते फार मोठे चाळीस टक्क्यांपर्यंतचं निर्यात शुल्क या कांद्याच्या निर्यातीवरती आहे आणि हे एका प्रकारे त्यांना डिमोटिवेशन करण्याचाच प्रकार आहे असं सुद्धा म्हटलं जातंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.